विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, आपले जे विद्यार्थी मित्र आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर जोडले गेले आहेत, नव्याने जोडले गेले विद्यार्थी आणि जुने विद्यार्थी, तर लक्षात घ्या, आपण आजपासून एक नवीन सिरीज तयार करतो आहोत, ज्यामध्ये MPSC तसेच सर्व जेवढ्याही सरळ सेवा परीक्षा आहेत त्यांकरता उपयुक्त अशी आपण क्वेश्चन बँक या ठिकाणी घेऊन येणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला भूगोल इम्पॉर्टंट प्रश्न बघायचे आहेत. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील देईल, म्हणजे एक प्रश्नाच्या अनुषंगाने तुमचे 5-10 क्वेश्चन त्या ठिकाणी तयार होऊन जातील. आजचा ह्या सिरीजमधील हा पहिला व्हिडिओ आहे. तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपण जर सर्वप्रथम हा व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला काय करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि चॅनल देखील सबस्क्राईब करा. डेली बेसिसवर आपण असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपणाकरिता घेऊन येणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. भूगोलचे प्रश्न बघतोय. सर्वात पहिला प्रश्न आहे, रशिया आणि चीनच्या सीमेवर कोणती नदी तयार करते? आपल्याला माहीत असेल की MPSCमध्ये असे क्वेश्चन हमखास विचारले जातात. जगाच्या भूगोलवर आधारित आपण प्रश्न बघत आहोत. तर रशिया आणि चीनची जी सीमारेषा आहे त्यावर विद्यार्थी मित्र, आपल्याला जर उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. म्हणजे क्वेश्चन 1 ॲन्सर तुम्ही खाली कमेंट करा, चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, ही अमूर नदी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी वाहते. आता या अनुषंगाने आपण काही महत्त्वाच्या गोष्टी बघून घेऊयात. सर्वात पहिले कॅस्पियन समुद्र हे जगातील सर्वात मोठे सरोवर आहे आणि सुपिरियर सरोवरापेक्षा 5 पट मोठे आहे. ते युरोपला आशियापासून वेगळे करते. त्यानंतर दुसरा पॉईंट बघायचा आहे, दस्त ए कवीर हे उत्तर इराणमध्ये वसलेले जगातील सर्वात मोठे मिठाचे वाळवंट आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट, चीनमध्ये लोप नॉर लेक हे असंख्य अणुचाचण्यांचे ठिकाण आहे. त्यानंतर हवांग हो यांना चीनचे दुःख म्हटलं जातं. ते लोस जमिनीतून वाहते आणि म्हणून तिला येलो नदी असेही म्हटले जाते. म्हणजे ही चीनमधून वाहणारी नदी, त्याला चीनचे दुःख असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर क्विझलिंग पर्वत चीनचे उत्तर आणि दक्षिण चीनमध्ये विभाजन करतात. त्यानंतर यांगझी नदी ही आशियातील सर्वात लांब नदी आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर मेकाँग नदी चीन, थायलंड, लाओस सीमा कंबोडिया आणि व्हिएतनाममधून दक्षिण चीन समुद्राला मिळते. त्यानंतर दक्षिण पूर्व आशियाई द्वीपकल्पातील लाओस हा एकमेव भूपरिवेष्टित देश आहे. त्यानंतर बेटांच्या समूहाला द्वीपसमूह असे म्हटले जाते. इंडोनेशिया हा जगातील सर्वात मोठा द्वीपसमूह आहे. इरावडी नदी म्यानमारची जीवनरेखा म्हणून ओळखली जाते. टर्कीचे लेक व्हॅन हे आशियातील सर्वात खारट पाणी आहे.
त्यानंतर पुढील गोष्ट, फुजियामा ज्वालामुखी पर्वत हे जपानमधील सर्वात सर्वोच्च शिखर आहे. जपान हे आशियातील सर्वात औद्योगिक राष्ट्र आहे. म्यानमारला पर्वत आणि नद्यांचा देश म्हणतात. पाकिस्तान हा कालव्यांचा देश आहे. जपान ही उगवत्या सूर्याची भूमी आहे. मृत समुद्र जगातील तिसरा सर्वात खारट पाण्याचा भाग हा लँडलॉक केलेला समुद्र आहे. ते इस्रायल आणि जॉर्डन यांच्यामध्ये आहे. हे आपण गोष्टी बघितल्यात, तुम्ही स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, किती भारतीय राज्यांची सीमा बांगलादेशशी संलग्न आहेत? हा देखील प्रश्न विद्यार्थी मित्रांनो नुकताच परीक्षांमध्ये विचारला गेला होता. तर लक्षात घ्या, 5 भारतीय राज्याची सीमा ही बांगलादेशशी संलग्न आहे. या अनुषंगाने अधिकची माहिती बघूयात. तर आसाम, पश्चिम बंगाल, मिझोराम, मेघालय आणि त्रिपुरा ही भारतीय राज्ये बांगलादेशशी संलग्न आहेत. तर एकूण किती राज्य? 5. आणि त्यामध्ये राज्य जर विचारले तर ती कोणती आहेत? आसाम, पश्चिम बंगाल, मिझोराम, मेघालय आणि त्रिपुरा. त्यानंतर नेक्स्ट, भारताची सीमा बांगलादेश, चीन, पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार, भूतान आणि अफगाणिस्तान यांच्याशी संलग्न आहेत. आता याच अनुषंगाने तुम्हाला बघायला भेटलं. आता यातून प्रश्न तयार होऊ शकतो की भारताची सीमा किती देशांना लागून आहे, याचंही उत्तर भेटलं. पुढील, सर्वात लांब सीमा बांगलादेशशी संलग्न आहे, जी 4096.7 किलोमीटर आहे. तर असाही प्रश्न तयार होऊ शकतो की भारताची सीमा कोणत्या देशाशी सर्वाधिक आहे, तर ती आहे बांगलादेशशी. त्यानंतर सर्वात लांब सीमा बांगलादेशशी संलग्न आहे हे बघितलं. अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर या देशांची सीमा म्यानमारशी संलग्न आहे. आसामची आंतरराष्ट्रीय सीमा भूतान आणि बांगलादेशशी संलग्न आहेत. एका क्वेश्चनमधून आपण मल्टिपल विद्यार्थी मित्रांनो क्वेश्चन नक्कीच तयार करू शकतो. त्यानंतर पुढील आहे, टुंड्रा प्रकारातील वनस्पती संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? योग्य विधान नाही असं विचारलंय. तर बघूयात, लहान झुडपे हा या वनस्पतीचा एक भाग आहे. 2, येथे शैवाळ आणि शैवाक आढळतात. 3, येथे नैसर्गिक वनस्पतींची वाढ मर्यादित असते. आणि 4, या समशीतोष्ण प्रदेशात आढळतात. तर हे जे चौथं सेंटेन्स आहे ते विद्यार्थी मित्रांनो चुकीचं आहे. बाकीचे जे वरची सेंटेन्स आहेत ती अगदी बरोबर आहेत. अधिकची माहिती, टुंड्रा प्रकारची वनस्पती समशीतोष्ण प्रदेशात आढळत नाही, तर कुठे आढळतात? तर टुंड्रा हा वृक्षहीन वनस्पतीचा प्रमुख प्रकार आहे जो थंड प्रदेशात आढळतो. टुंड्रा प्रदेशात नैसर्गिक वनस्पतींची वाढ खूपच मर्यादित आहे. टुंड्रा प्रकारची वनस्पती मुख्यत्वे आर्क्टिक सर्कलच्या उत्तरेला किंवा उंच पर्वतावर टिंबर लाईनच्या वर दिसते. शेवाळ आणि लायकेन आणि खूप लहान झुडपे येथे आढळतात. हे अगदी कमी उन्हाळ्यात वाढते. या प्रदेशातील प्राण्यांना थंड हवामानापासून संरक्षण करण्यासाठी जाड फर आणि जाड त्वचा असते. टुंड्रा प्रदेशात आढळणारे प्राणी म्हणजे सील, वॉलरस, कस्तुरी बैल, आर्क्टिक उल्लू, ध्रुवीय अस्वल आणि बर्फ ही प्राणी आहेत.
त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, माउंट सेंट हेलेन्स कुठे आहेत? तर माउंट सेंट हेलेन्स काय हे सुरुवातीला माहीत पाहिजे आपल्याला. तर हे आहे संयुक्त राष्ट्र अमेरिका, म्हणजे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. तर लक्षात घ्या, माउंट सेंट हेलेन्स संयुक्त राष्ट्र अमेरिकेच्या वॉशिंग्टन स्कामनिया काउंटीमध्ये आहे. संयुक्त राष्ट्र अमेरिकेतील काही सक्रिय ज्वालामुखी म्हणजे Kilauea, Mount Rainier, Mount Shasta, Mount Hood, Three Sisters आणि येलोस्टोन सुपर ज्वालामुखी आहेत. तर माउंट सेंट हेलन्स हा त्यातीलच एक ज्वालामुखी आहे. भारतामध्ये कोणता आहे? बॅरन बेट आहे. इटलीमध्ये आहे माउंट एटना, ऑस्ट्रेलियामध्ये आहे ब्लू लेक आणि माउंट शंक. त्यानंतर पुढील क्वेश्चन, जांभी माती कशाने समृद्ध असते? फॉस्फरस, कॅल्शियम कार्बोनेट, पोटॅशियम की आयर्न ऑक्साईड? तर याचं योग्य उत्तर आहे आयर्न ऑक्साईड. तर बघूया त्याचं कारण काय. तर लक्षात घ्या, फ्रान्सिस हॅमिल्टन यांनी प्रथम वर्णन केलं याचं आणि 1807मध्ये दक्षिण भारतात लॅटराईट निर्मितीचे नाव दिले. आता जांभी मृदा याला लॅटराईट म्हणतात आणि लॅटराईट हा जो शब्द आहे तो कुठे सापडला पहिल्यांदा? तर फ्रान्सिस हॅमिल्टन यांनी याचं प्रथम वर्णन केलं आहे. लॅटराईट ही माती आणि खडकाचा प्रकार आहे आणि लोह आणि ॲल्युमिनियमचे समृद्ध असते. लोह ऑक्साईडचे प्रमाण म्हणजेच आयर्न ऑक्साईडचे प्रमाण जास्त असल्यामुळे जवळजवळ सर्व लॅटराईट्स गंजलेल्या लाल रंगाच्या असतात. ते अंतर्निहित मूळ खडकाच्या तीव्र आणि सतत हवामानामुळे विकसित होतात. जांभी मातीत चिकन मातीचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे वालुकामय मातीपेक्षा केशन्सची देवाणघेवाण करण्याची आणि पाणी टिकून ठेवण्याची क्षमता जास्त असते आणि त्यामुळे ती वीटसारखी कठीण सामग्री म्हणून वापरली जाऊ शकते. तसंच हे उष्ण आणि आर्द्र उष्णकटिबंधीय भागात तयार होते आणि मुख्यतः कर्क आणि मकर राशीच्या उष्णकटिबंधामध्ये आढळते. कंबोडियातील अंगकोर वाट हे बांधकाम साहित्य म्हणून लॅटराईट माती वापरण्याचे उत्तम उदाहरण आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, आपण भूगोलाचे अत्यंत महत्त्वाचे 5 क्वेश्चन बघितलेत. आपण जर सामान्य ज्ञानाची तयारी करत असाल आणि आपल्याला जर मल्टिपल चॉईस क्वेश्चन पाहिजे असेल तर 4240 प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त 149. यामध्ये राज्यघटना, भूगोल, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था हे जे सर्व टॉपिक आहेत त्याचे तुम्हाला क्वेश्चन भेटणार आहेत. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून कमी वेळात आपण विद्यार्थी मित्रांनो प्रॅक्टिस करू शकता. ज्याही विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. त्याच पद्धतीने चालू घडामोडी PDF पाहिजे असेल तर जानेवारी ते डिसेंबर 2023चे 3000 प्रश्न घेऊ शकतात 99 रुपयामध्ये आणि जानेवारी ते जून 2024 2000 प्रश्न आहेत, प्राईज आहे फक्त 49. यासोबत तुम्हाला इतरचे PDF देखील विद्यार्थी मित्रांनो दिला जाईल. ज्याही विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी व्हॉट्सअप करा आणि लगेचच परचेस करा. आजचे व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.